नमस्कार, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कातपूर रोडला सातशे पन्नास स्क्वेअर फूटमध्ये three B H K row house, एकदम व्ही आय पी लोकेशनला, समोर ग्रीन बेल्ट आणि समोर मंदिर असलेलं सुंदर असं row house, three B H K row house Katpur रोडला घेऊन आलेलो आहोत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हा समोर हॉल आहे. हॉल झाल्याच्या नंतर हॉलच्या साईडला एक बेडरूम आहे. सातशे पन्नास स्क्वेअर फूटमध्ये असलेलं हे सुंदर रो हाऊस आहे. सातशे पन्नास स्क्वेअर फूट, हॉल, बेडरूम आणि किचन खाली आणि साईडला attach toilet bathroom, attach toilet bathroom आणि साईडला हे दोन्ही भांडे करण्यासाठी स्पेस ठेवलेला आहे, आपण पाहू शकता. ओनर याची किंमत साठ लाख रुपये सांगत आहे. सात पाणी एन ए लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी. हे साईडला किचन आहे, हॉलच्या साईडला किचन, एक बेडरूम, टॉयलेट बाथरूम, हे किचन आहे आणि तीन रो हाऊसमध्ये एक बोर अशा पद्धतीचं नियोजन आहे. आता आपण दुसऱ्या मजल्यावर जाऊयात. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी कुठलेही चार्जेस घेत नाही. वरच्या साईडला हे तीन रूम आहेत, टॉयलेट बाथरूम अटॅच आणि सुंदर असं रो हाऊस, समोर भरपूर स्पेस आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधा. सुंदर अशा लोकेशनमध्ये सुंदर असं रो हाऊस ज्यांना कुणाला पाहायचं पाहायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. ही दुसरी बेडरूम, वरी दोन बेडरूम, टॉयलेट बाथरूम आहे. नमस्कार.